माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज लाईव्ह यायचं कारण म्हणजे बार्शी शहर तालुक्यामध्ये, महाराष्ट्रात इतरत्र चालू आहे, परंतु बार्शी शहर तालुक्यामध्ये आत्महत्येचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. आत्महत्या वेगवेगळ्या कारणास्तव या ठिकाणी केल्या जातात आणि आत्महत्येचा मार्ग युवक का अवलंबू लागलेले आहेत याची समीक्षा करणं गरजेचं आहे असं या ठिकाणी मला वाटतं. वास्तविक चाळीस वर्षाच्या आतलेच लोक या ठिकाणी जास्त याला बळी पडत आहेत. मित्रांनो, वास्तविक पाहता अनेक कारणं असतात आत्महत्येला, म्हणजे ती कारणं योग्य नाहीत असं मला म्हणायचं आहे. कधी फायनान्स कंपन्या असतील, खाजगी सावकार असतील, बँका असतील, शेतकऱ्याचे पिकाचं नुकसान असेल, कर्ज काढलेलं असेल, मुलीचं लग्न करायचं असं असेल, विद्यार्थ्याला शिकवायचं असेल किंवा परीक्षेचा निकाल झाल्यानंतर नापास झाल्यानंतर विद्यार्थी मी कसं आता आई वडिलाला कसं तोंड दाखवू वगैरे. अरे तू एकुलता एक चिराग आहे त्या घरचा आणि तू नुसतं नापास झाला म्हणून लगे आत्महत्या करण्याचं हा विषय डोक्यात सुद्धा येणं बरोबर नाही असं मला या ठिकाणी वाटतं. कुणीही कर्जबाजारी, मग शेतकरी आहे, कामगार आहे, महिला भगिनी आहेत किंवा व्यावसायिक आहेत, या ठिकाणी मार्केट यार्डमध्ये काल परवा आपण पाहिलं, या ठिकाणी आत्महत्या गळफास घेऊन केली जाते, कुठंतरी विषप्राशन करून घेतली जाते. हे मला वाटतं योग्य नाही. मी नेहमी म्हणतो आत्महत्या गांडू लोकांचं काम आहे. हे खालच्या भाषेत बोलतो कारण मी पोलीस अधिकारी होतो. आणि आत्महत्या आता एखाद्यावर कर्ज आहे, कर्ज आहे, कुठली फायनान्स कंपनी असेल, बँका असतील, त्याला कायदा आहे, कायद्यानं त्याला तोंड देता येतं. आणि ते तोंड देत असताना तुम्हाला आजूबाजूचे तुमच्या समाजाचे नेते आहेत, तुम्ही ज्या पक्षाला मानता त्या पक्षाचे नेते आहेत, तुमचे मित्र कंपनी आहे, ही सगळी कंपनी तुम्हाला त्या ठिकाणी मदत करू शकते. तुम्ही जर न सांगता एकट्यालाच तुम्ही त्रास सहन करत बसलात तर ते योग्य होत नाही. माणूस डिप्रेशनमध्ये जातो आणि डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर मग तो आत्महत्याचा त्या ठिकाणी पर्याय शोधतो. मला वाटतं तुम्ही आत्महत्या करून तुमच्या कुटुंबाला शिक्षा देता, कारण तुम्ही गेलात, तुम्ही सुटला त्यातनं समजा, परंतु तुमचे आई वडील आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, तुमची पत्नी आहे, हा सगळा संसार जो आहे, हा कुटुंब आहे, हे तुम्ही उघड्यावर टाकून जाणार का? त्यांचं कोण बघणार? त्यांना तुम्हाला तुमची म्हणजे तुमची परिस्थिती त्यांना आणायची का परत? तर आत्महत्या हा पर्याय नाही असं मला वाटतं. मग अनेक वेळा मी आव्हान केलेलं आहे की खाजगी सावकाराचा त्रास असेल, सत्य आहे, आदान होत आहे या ठिकाणी, स्त्री पुरुष किंवा कोणत्याही व्यक्तीने आत्महत्या करणं हा पर्याय नाही. परमेश्वरानं, अल्लानं या ठिकाणी आपल्याला जीवन दिलेलं आहे. या जगामध्ये आपल्याला एक रोल करण्यासाठी पाठवलेला आहे आणि ते करत असताना अनेक संकटाला तोंड, तुम्ही आता माझं वैयक्तिक म्हणलं तर मी गुणगान गायल्यासारखं होईल, भरपूर संकटं मला आली. अँटी करप्शन अटक केली, सी बी आयनं अटक केली, निलाव निघाले, तीन तीनदा प्रॉपर्टीचे पेपरला आले, अमकाला, म्हणजे का आत्महत्या करायची असते का? अजिबात नाही. त्याला तोंड देत आजही आम्ही या ठिकाणी सगळा फाईट करतोय आणि जे खरं ते खरं, दुधाचं दूध पाणी होत असतंय. त्यामुळे तुम्हाला कोणी ब्लॅकमेलिंग करत असेल, रुपयाचा दहा रुपये मागत असेल, त्या ठिकाणी जे देणं योग्य आहे, परंतु कोणी जर ब्लॅकमेलिंग करत असेल, या ठिकाणी फोटोग्राफ्स आहेत, ऑडिओ आहेत, मुला मुलींच्या बाबतीत सांगतो, आपण युवा पिढी ह्याच्यामध्ये आलेला असतो, त्यावेळेला काही चूक झालेली असते, कुठेतरी कुणी काही फोटो काढला, कुठं काय काढला, आणि तो जर व्यक्ती तुम्हाला ब्लॅकमेल करत असेल माझ्या मुलींना, माझ्या बहिणीला, माझ्या महिला भगिनीला, तर त्याला तोडून टाकायची ताकद आपल्यात आहे, पोलीस खात्यात आहे. पोलीस काय करत नसतील तर आम्ही आहोत, शिवसैनिक आहेत आम्ही. आंधळकर या नात्यानं अख्खा बिग ब्रदर या ठिकाणी दीपक भाई आंधळकर यांनी स्थापन केलेले आहे. म्हणजे मुलांच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये सांगतो, नापास केल्यावर तर अजिबात नाही, दुसऱ्या वर्षी विक्रमी मतांनी तू पास होणार, यामध्ये तिळमात्र शंका नाही. ती माकड सुद्धा दहा वेळा त्या झाडावर चढायचा प्रयत्न करतं, शेवटी चढतच नाही. त्या पद्धतीने यश तुझ्या हातात आहे, तुझ्या सगळं कुटुंबाचा तू चिराग आहे, त्या कुटुंबाचं तू सर्वस्व आहेस. ज्या आईने तुला पालनपोषण करून व मोठं केलंय, वडिलांनी तुला इथपर्यंत आणलंय, हे आत्महत्या करण्यासाठी नाही. तर त्या ठिकाणी या जगाचा सामना करून तू तुझ्या कुटुंबाचं नाव, तुझ्या कुळाचं नाव मोठं करण्यासाठी या ठिकाणी जन्म घेतलेला आहे. म्हणून मनगटामध्ये ताकद ठेवायची नेहमी, हार कधीच मानायची नाही. आज हारलो तर उद्या जिंकेन, मी जिंकल्याशिवाय त्याला शेवट पर्यायच नाही परमेश्वराला सुद्धा. असंच या ठिकाणी मानलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. शेतकऱ्यांनी सुद्धा कर्ज झालंय, अमकं झालं, पिकाचं नुकसान झालं, नुकसान भरपाई मिळेल, अमुक होईल, नाही मिळली तर काय, कोण खात नाही, बँकवाला खात नाही, काय होत नाही, एवढं घाबरायचं काय कारण नाही. आणि यामध्ये आपण पुढं काहीतरी ध्येय ठेवून या ठिकाणी वागलं पाहिजे. आज शंभरच्या पुढं आत्महत्या आत्ता ह्या दिवसात कितीतरी आठवड्याला पंधरा दिवसाला बार्शी शहर तालुक्यामध्ये आत्महत्या होते, हे किती दुर्दैव आपलं आहे. आमचं ह्या पुढाऱ्यांचं काय असेल ते चालेल, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्हाला काय ते देणं घेणं नाही आहे. परंतु या ठिकाणी तुम्ही तुमचं आयुष्य आपल्या कुटुंबासाठी पहिल्यांदा आपले आई वडील, पत्नी, मुलं आणि संसार हे पाहून त्यानंतर तुम्ही काम केलं पाहिजे. आपलं गाव नाही तर चोवीस तास उगाच किडेन कुणाचा झेंडा कुणाचा दांडा घेत बसायचं आणि भांडणं करत बसायचं, अजिबात ते करू नका. या ठिकाणी आत्महत्या कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्या बार्शी शहर तालुक्यामध्ये झाली नाही पाहिजे. तुम्हाला काय संकट आहे, बँकाला जा, अप्रोच व्हा, फायनान्स कंपन्याचा अप्रोच व्हा, पोलीस स्टेशनला अप्रोच व्हा. शेवटी नसेल तर मी सांगितलं आहे, महाराष्ट्रामध्ये आपण कुणालाही तसा बेकायदेशीर कोण काय काम करत असेल त्याला घोडा लावायची ताकद या शिवसेनेमध्ये, शिवसैनिक भाऊसाहेब आंधळकरमध्ये आहे, एक माजी पोलीस अधिकाऱ्यामध्ये आहे. मी तुमचा भाऊ आहे, तुमच्या कुटुंबातला आहे, माझा वडील आहे, काय सेवक आहे तुमचा. तुम्ही इथं या. एक वेळ तरी आत्महत्या कुणाला मनात जर तुमच्या पाल चुकलुकली की मला आता पर्यायच राहिला नाही, माझ्या कर्जाचं कसं होईल, माझ्या फॅमिलीचं कसं होईल, मला हा ब्लॅकमेल बुक करतो तो माझे फोटो कसं व्हायरल कराल, व्हिडिओ कसं व्हायरल कर, कसल्याही बाबतीमध्ये एक वेळ फक्त भाऊसाहेब आंधळकर किंवा माझ्या या शिवसेनेच्या किंवा माझ्या अन्नछत्रालयाला भेट द्या, तुमचा प्रॉब्लेम मला सांगा आणि त्यानंतर त्यातनं सुटका नाही केली तर नावचा मी माजी पोलीस इन्स्पेक्टर नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो, करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहूजी, वालेकुम सलाम, सत श्री अकाल, जय मल्हार.